संगीता बोला ना मालक किचन मधली झाली का सगळी काम हो झाली आहे थोडेसे बाकी करते ना आणि बेडरूम मधलं झालंय बेडरूम भात लावला का कुकरला होईल मी काय म्हणतोय संगीता राहते की काम सकाळपासून आल्यापासून काम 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 आता दीपक राव तुझ्या संघ बोलते म्हणजे जरा हो साहेब बरोबर आहे पण हे काम आहे ना करावं लागेल ना बर का संगीता चार पाच महिने झालं बघतोय तुला बर का मी काम करताना हो पण तुझ ते राहणीमान अग ये इकडे काय ला, लास्ट का काय आता ये अहो मला काम बाकी आहे ना माझ करू का मी म्हंटल ना थांब मालक म्हणले ना स्वतः इकडे मी काय बोलतोय तू काय ऐकते बोला ना मालक बस मला काय काय म्हणत होतो मी चार पाच महिने झालं तू माझ्याकडे काम करते हो बरोबर आहे पण तुझं जी राहणीमान जी आहे ना शपथ आवडलं बरं का आपल्याला हो का माल जाम, जाम खूप जादू तुझा चॉईस साडी वगैरे असं वाटतं की घराची मालकीनच आहे तू काय मालक काय बोलताय तुम्ही बस कमी इथे खा, खाली कुठं की मालक बस वरती हो बर नाही वाटत हो मला कस आता आमचं आहे का नाही का ठीक आहे तुम्ही बोलता तर बसते तर मी काय म्हणतो तू एवढं काम करते म्हणजे तुझा स्वभावाबद्दल मला खूप आवडला बर का म्हणजे काय वाटत नाही तुला की आज आपण एवढं दिसायला स्मार्ट आहे सुंदर आहे ब्युटीफुल आहे त्याच्यात काय मला काम तर करावं लागतं ना घरासाठी हाच गुण तुझा आवडतो मला बाकीच्या कशा आल त्या आलत नट्टा फट्टा त्यातच त्यांचा टाइम जातो पण तू काम कामाशी आपला मतलब कामाशी एक तर आहे बरोबर आहे पण मला एक दोन तीन मित्र बोलले बर काय अहो का तुमच्या जी कोण लेडीज कामाला असते ना आम्ही फुसलो शाळा बाई काय साफसफाई करायला लागली काय मालक तुम्ही चेष्टा करताय so, खरच काय चेष्टा नाही करत आहे परिस्थिती तुझी, तुझी मजबुरी मला माहित आहे हो आहे ना मालक काय करू मग त्याच्यासाठी पोटासाठीच करावं लागतं एवढे काम हो की okay, तू करते पोटासाठीच मग तर मी पण समजून घेतो ना तुला कधी काय अडचण आली कधी काय पैसे पाहिजे असं आता मागच्या वेळेसच Hmm. रात्रीत फोन केला मला तू फक्त एक कॉल किती oh. पकराव मला दहा हजार रुपये लागायचे शून्य मिनिटात ट्रान्सफर तस खूप मदत करतात मदत नाही म्हणायचं मदत नाही प्रेम <laughs> म्हणजे प्रेम काही तर oh. आपल्या माणसाबद्दल वाटतंय असं प्रेम हे oh. <laughs> तुझी आद आहे ना असं काय तर असते म्हणजे परिस्थितीनुसार माणसाला वागावं लागतं ते जिवंत उदाहरण म्हणजे संगीता हा तर मी काय म्हणते बोला ना मला आता असा जर एवढा लोड घेत राहिली तू आता तुझी मुलं बाळ आहेत वाईट वाटतं कधी कधी काय मला पण आहे ना ते तर सुटणार आहे का मला काय पण हो म्हणजे काय पण म्हण संगीता काय पण म्हणा संगीता तुझी ती लहान लहान मुलं त्यांच्याबद्दल घेणारी तू कष्ट अहोरात्र काम करतेस <laughs> मला ना असं कधी कधी असं भरभरून येतं ग कारण तुझी ती कामाची पद्धत कामातला एक निष्ठपणा काय वाटतं मला माहीत आहे का संगीता तुझी एवढा काय जी कामाचा लोड घेते नको घेऊ जाऊ दूट हा आम्ही आहे ना म्हणजे आम्ही आहे म्हणजे आता अशी जर अडचण आली तुला रात्रीचा कसा फोन केलास कधी पण करायचा कसं बरं वाटतं का मला नेहमी नेहमी तेच बोलायला बरं वाटण काय वाटणार त्याचा कशाला तुम्ही विषय घेता येते आम्ही असं म्हणलं का तुम्हाला कि संगीता एवढा रात्रीचा का फोन केला दहा हजारासाठी मला बोलता येत नव्हतं तुला पण नाही ना तुम्ही कधीच नाही बोलले असं म्हणून तर मी तुम्हालाच कॉल करून मागते ना पैसे पण मी समजून घेतलं ना तुझ्या अडचण काय असणार आहे काय नाही हा देऊन टाकले तर मी काय म्हणतोय आता एवढं जर तारांबळ करत जर आयुष्य जगायचं असले तर काय त्या जागण्याला अर्थ आहे येते का लक्षात मी काय म्हणतोय ती कष्ट तर करावा लागेल ना मुलांसाठी कष्ट कष्ट कष्टी संगीता साधन सोपा उपाय सांग तुला मी आता राहिलेले आयुष्य आहे ना पुढचे आनंदात आणि प्रेमानं जगायचं कस आमच्या बरोबर म्हणजे कस अग म्हणजे माझ्या बरोबर राहायचंय हो काय बोलताय मालक तुम्ही हे अगं मी तुझा सगळा सांभाळ करेल हे असा फ्लॅट ना अजून एक फ्लॅट घेल तुला मी मुंबईत नको मला ते माझे कष्ट केलेले बरे पण तुमच्या सोबत नको आणि तुमचा फ्लॅट पण नको मला आहे ना माझी फॅमिली त्यांच्या सोबत मी खूप खूप खुश आहे बघ एवढी चांगली संधी द्यायला लागली तुला मी नको मारल तुमची संधी मला तसलं काय या बघ संगीता ही चांगली संधी चालून आली अशी जर संधी सोडली तर परत मिळणार नाही अग मुंबई मध्ये फ्लॅट मध्ये काय झाली काय तू का अगं हे बघा तुम्ही असं काय करू नका मला हे सगळं आवडत नाही आणि तुम्ही असंच करणार असेल तर मी तुमचं काम पण सोडून टाकते मी नाही येणार उद्यापासून अगं ये संगीता अगं गमत केली मी बाबा म्हणलं तुझी इच्छा होती का तिकडे मुंबईला यायची खरंच असं असं काही करू नको काम वगैरे काही सोडू नको अगं तू जर काम सोडून गेल तर घरातलं कोण करायचं एक तर ती गेली गावाला महिनाभर नाही हा काय म्हणत घेऊ नको आपलं एक बोलन गेली सहज म्हणलं बघा म्हटलं आता एवढे तू आमच्यात काम करते परत तुला वाटायचं साहेबांनी आपल्याकडे लक्ष बी दिलं नाही म्हणून बोललो मी मला काय तशा अर्थानं नाही बोललो तुला मी ठीक आहे मालक करते मी माझे काम हा कर तुझी काम पण ऐक संगीता आता ही आपल्यातल्या आपल्यातच राहू दे तर उगाच सोसायटीत चर्चा व्हायची बाबा हे असं तसं म्हणलं म्हणजे तुझ्या बी नावाला धोका माझ्या बी नावाला धोका होईल ना लोक काय काय म्हणतात तू येता जाता हा बर ठीक आहे दीपक राव झाला असता का नाही गोळा आता पण काय राव मिरची साधी सुधी मिरची नाही एकदम झाल मिरची आहे आता ह्या मिरचीला जर आपल्या ताब्यात घ्यायचं असेल वेगळा प्लॅन करावा लागेल दीपक राव असं तसं नाही घावायची ही मिरची तुम्हाला नाही तर तुमचाच जाळ होईल काय करावले जायला हॅलो हा जा, आर कुठे आराम अर्धा आर तास झाले ये म्हणले अजून इथे काय दिपे खायला काही ज्या हा अरे तू एवढं काय घाईत फोन केला लगेच लगेच म्हणला नेमकं काय झालंय अरे कामच तसं आहे काय म्हणतो तुला माहित आहे मला कुठल्या गोष्टीची अडचण आली की पहिला कॉल कोणाला असतो मी बी येतो का नाही पण लगेच म्हणून तर कॉल क्याल केला ऐक की बोल ना आता तू आले की आपला दो जवळचा दोस्त आहे म्हणून तुला सांगतो हा काय आपल्या घरात जी कामवाली आहे का नाही माझ्या घरात रे हां हां हा आपल्याला लय आवडली काय बोलतो आवडली मग तुला माहित आहे एखादी गोष्ट आपल्याला आवडली म्हणजे आवडली ती पाहिजे असले म्हणलं ना ते पाहिजेच दुसरा काय विषयच नाही पाहिजे म्हणजे मग काय तू नेमकं काय करायचं तुला आता पाहिजे म्हणलं एवढं कळत नाही का तू बी दूध खळावणी करायला लागला का आता मग तू काय लग्न बिग्न करायचं ठरवलं काही नाही मग हे बघ माझ्या परीनं मी प्रयत्न केले मग तिला पैशाचं आम्ही दाखवलं एक दोनदा मदत बी केली तिला जाळ्यात वाढायसाठी पण नाही लागा लय जे मिरची आहे ती हात लावला तरी लगेच लगेच डेंजर अंदाज घेऊन बघा म्हटलं थोडक्यात मला काय सांगायचंय काय बी दुनिया हिकच तिकडे होती पण ते आयटम आपल्या मिठीत पाहिजे विषय कट दि काय तू या का खोला राहू काय झालं असल्या गोष्टी झाली तू एवढं काय काय फोन करून बोलवलं टेन्शन न घेऊ मी आहे ना मी तुला आहे ना मला पहिले एक सांग काय घरी कोण कोण आहे आता सध्या अरे बाल घरची सगळी मोकळा आहे घर झालं तुझं काम तू टेन्शन घेऊ नको कशा टेन्शन घेऊ नको काय बघ ही गोळी अरे काय माझा बीपी वाढलाय काय थांबा बीपीची नाही गोळी मी काय सांगतो तिथं ऐकून घे काय ही गोळी तिला द्यायची कशात पाण्यात लिंबू शरबत तुला जशात द्यायची ते दे तुझ्या पद्धतीने दे ही गोळी एकदा तिला दिली ना ती मिरची किती ती थंड पाडणार आणि तुझ्या मिठीत शंभर टक्के येणार कला का सावध घेऊन तयारच असतो काय तू हा अरे तुझ्या माहितीसाठी सांगतो या गोळीवरती शतक मारले मी शतक सेंचुरी गावातला काही बाई जर आवडली गोळी द्यायची बाई आपल्याकडं नक्की या गोळी फरक पडेल काय बघा मग तुझा फोन आला पाहिजे मला काम झाल्यानंतर एवढं लक्षात हो ठेव फक्त काही बरोबर का माझ्या माणसाला फोन केला बर का मी टेन्शन नाही घ्यायचं मी असताना चौक मी मला काम आहे जरा ते करून टाकतो शंभर टक्के तुला रिझल्ट मिळणार शंभर टक्के ती तुझ्या मिठीत येणार म्हणजे या एक काम करतो काय काय पटकन जातो का तू लय घाई झाली बघ आता वर जाईल फोन करतो तुला गुळीचा तुम्ही फोनची हो वाटच बघ नुसती तू आता का ग पंगा लय अंग दे इकडं तिकडं दाखवत आता गुळीनं काय होतंय संगीता हो मला काय अग किती काम करशील काय मी बोललो म्हणून लगेच मूड खराब करून घेतला काय नाही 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 काय काय अग म्हटलं ना ते आपल्या दोघातच राहील काय विषय आपलं सहज बोललो मी सहज हा हसत राहायचं उग तसंदर्भ चेहरा करून नाही हा गैरसमज करायचं नाही माझ्या बाबतीत हा हे बघ तुझ्यासाठी सरप्राईज सरबत करतानाच तुला बोलवणार आहात मी पण म्हटलं तिला सरप्राईज द्यायचं म्हणलं हे बघ मी सरबत पिलोय खास तुझ्यासाठी सरबत करून आणलाय काही गरज नव्हती संगीता काळजी तू घेते का नाही माझी मला काय लागलं सवरलं ला, कस पटकन देते काम माझ्याकडे करते तो भाग वेगळा पण देते का नाही मनापासून करून हा? ओ, देते ना म्हणलं आता हे ऑक्के कस जरा एवढं कामाची माझी तुझ्या माग तर तरी नाही प्याल तर हो। थँक्यू बर कमालत। यू का मला अगे थँक्यू काय आता आम्ही काय तू उभारून प्यायला लागली काय काय बस बसून प्यायचं असतं पाणी कसं आपण बसून पितो का नाही सर्वच गेलं तरी <laughs> छान केलाय मला अरे चव आपल्या हाताला मला वाटतंय आता <laughs> कॉलनीच्या बाई सरबतचा गाडात लावा वा काय हो मला गमत गंमत छान आहे ना अरे वा मस्त एकदम म्हणजे काय बोलायचं काय मस्त नाही तर आपलं बनवणं म्हणजे डेंजर असतं एकदम आपल्याला पुढच्याला एकदम तरतरी झाली पाहिजे जागच्या जागी हा संपव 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 लवकर पूर्ण हा भाग माता तुझ्यासाठी काय आता मी पिऊ का संगीताच म्हणजे ना सावकाश सावकास काय काय दिसतंय कायच्यात तुम्हाला बघा बर केवय अगं ते लिंबू जास्त झाले माझ्याकडन ते पडल्याला येते नाही असं का मग असं वाटलं काहीतरी आहे का काय त्याच्यात नाही रे काहीतरी काय काहीतरी तरी काय नाही नाही म्हणजे काय पडलंय का असं नाही ती गायणी जरा थोडी मोठी असल्यामुळे ती सगळी साली त्या ह्याच्या लिंबाच्या त्या पडल्या बाकी पण टेस्ट कशी आहे एकदम मस्त हा मस्त होत फ्रेश वाटत नाही एकदम आता हा आता परत तुला ती बेडरूम मधला अजून ती फरशी पुसून घ्यायची म्हटलं त्यापेक्षा म्हटलं चला काल म्हटलं करते काम तर म्हणलं आपण बी सरबत पिर तुला काय गाय काय बोलल काय झालं म्हटलं असं डोक्याला घात लावते अरे मला असं जडझड वाटतय डोकं भारी वाटतय माझ काय जडजड वाटते हो ना लिंबू सरबतचा चालू झाला ती कंटाळा घालवतो पहिल्यांदा नंतर ये नरजांत निंबू सरबत साचर असं असतं हा पहिल्यांदा पिठी काही लिंबू सरबत्ती होय का खावत आ... आ... हा दीपक ये दी... ना ये काय ये ना जेवण दीपक अगं लांब का बसलय तू अगं ऐक शंभू काय सांगू काय होत एकदम काय होत काय एवढं लांब बसलाय दीपक मी ना तु ऐक ना, ना? अगं ऐक ना दीपक एवढा लांब का बसलय तू अगं जवळच आहे तुझ्या संगीता अजून जवळ ये ना अजून किती आता काय मान ठेव तुझ्या ऐक ना दीपक अगं दीपक बरं होय एवढं गुळीचं लगेच झालो गय सरबत ग लय स्ट्रॉंग होता काय ग एकदम मस्त होता हो अरे हो ना ओबी हो ओ बेबीच आहे ग मी तुझा पण काय माहितीये का कायला इजा काय ग ओ ग सोनू ऐक ना मी ना असा रोज सरोबत तुझ्यासाठी करत जाईल पिणार ना एवढे छान छान हाताने का नाही पिणार म ती चाकू लागला होता ना हाताला कुठे नाही झाला बरा बरं झाला ऐक ना झाला बरा हा हा हो गेला ए ऐक तू थोडा आराम करती का तोरा इथंच कुशल आराम नको आदमीत नको जायला आराम कर इथं थोडं मी या नको तुला जरा पाणी या नको प्यायला अजून थो थोड थो थो? हा चला ऐक नाही तसं नसतंय थोडं जरा लिंबू सरबत पिलाय म्हणजे एवढी एनर्जी नसते एकदम आणायची का ये नाही गाव आपण चल हात नको नको चल हा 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 इकडे हा हा गावात इजा थोड जरा बसते का जरा मराठी पायाला जरा छान थोडं थांबा थोडा आराम कर बर वाटला जरा थांब अरे दिली का गोळा दिला झोपली काय चला, चला? ना बाबू काय का सांगू झोप आली तुला नाही ना दीपक झालाय माझ मूड झालाय तुला झोपायचा मूड झालाय की दीपक अग पडल मी आहे ना संगू दीपक अग दीपू हो अग ऐकते का सांगू अग सग अग अयो अगं दमका की जा काय हो सगळ व्यवस्थित होईल ग तुला जेवढी घाई झाली ना त्यापेक्षा मला डेंजर घाई झाली पण अग जरा दमान हा करू करू की हो ग हो ग माझे चिमू ऐक ना सगळं करू पण कस जरा सौकात झालं म्हणजे कसं बरं असत ना जरा आराम कर तू गोळी तर बोलताय तुम्ही सुरुवात कुठलं करायची ही जरा प्लॅन आखतोय मी मानू ओ माय गॉड असं वाटतंय ना संगीव काय वाटत संगीता माझ्या समोर नाहीच कोण मग एक स्वर्गातन परीच माझ्या जवळ येऊन बसली असं वाटत <laughs>

कसं करायचं काय करायचं पण तू जरा देवाने घ्यायचं नाही ग दीपू तुम्ही माहितीये का बडबड करू नका ना मी करते ना करायचे करायची कस वाटतय दीपू अस वाटतय संगीता स्वर्गात आल्यासारखं वाटतंय मला हो ना हो आणि तू माझी मेनका वाटतेस मेनका हो का हो आणि तोंड बी बंद आता जे करायचं मी करणार हो। का हो अगं पण सांगू असं काय करणार आहे तू दाखवेल तू म्हणा आत्ता नाही अच्छा अगं सांगू वटात वट काय माझ्या दूध दिलं काय सगळं विसरूनच गेलोय बघ मी कुठं हाय का हाय अग सांगू ही काय हात बांधून कुठं असत सांगितलं ना मी करते म्हणून ते फक्त तोंड बंद करून बस कस वेगवेगळं प्रयोग करते सांगू माझी अगमस्ती मुलगा होती बे बे करते ना कधी करते मला बी काहीतरी ना <laughs> वटात वट घालू नको संगू! गेलो बर का तुझी च्या गावात हिला दिलेल्या गुळीचा पावर संपली का काय सांगू हे सांगू अगं विशुद्ध पड पण ही माझा हातातच सोडून पड ग गावात त्या इजाच्या असली डेंजर गोळी दिली वय तर नशीब एकच गोळी दिली ती डोक्यात आलं तर दोन गोळ्या टाकाव्या आणि एन्जॉय करावा आयला हिनच माझा काटा किर किरक्यालाय सांगू अरे सांगू काय करू <laughs> <laughs>